जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.
निजामपूरमध्ये गणेशोत्सवाच्या निमित्ताने सकल मराठा समाज आणि बहुजन समाजाचे युवा नेतृत्व मंगेशदादा पोळेकर यांच्या पुढाकारातून आणि आर्या एंटरप्राइजेस यांच्या सहकार्याने पारंपरिक कोकणी शक्तितुरा नाचाचे जंगी सामने आयोजित करण्यात आले होते. या रंगतदार कार्यक्रमात शक्तिवाली शाहीर तेजल पवार आणि तुरेवाले शाहीर किशोर सणस यांच्यात चुरशीचा सामना पाहायला मिळाला. दोन्ही शाहिरांनी आपल्या अफाट कलेने रसिकांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाला सन्मान देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मंत्री भरत गोगावले, मुंबई मागाठाणे आमदार प्रकाश सुर्वे, युवा सेना जिल्हाप्रमुख विपुल उभारे, उपजिल्हा प्रमुख अविनाश नलावडे आणि शिवसेना माणगाव तालुका प्रमुख ॲडव्होकेट महेंद्र मानकर या मान्यवरांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून कलाकारांचे कौतुक केले. या कोकणी कलेचा आस्वाद घेण्यासाठी निजामपूर व विळे विभागातून हजारो कोकणी कलाप्रेमींनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आणि कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
बाळासाहेबांचे, भक्त आनंद मठाचे, भक्त आनंद मठाचे, आम्ही शिंदे गटाचे. भक्त आनंद मठाचे, आम्ही शिंदे गटाचे. शिवसैनिक सेनेचे, बाळासाहेबांचे, शिवसैनिक सेनेचे, बाळासाहेबांचे. भक्त आनंद, भक्त आनंद, भक्त आनंद मठाचे, आम्ही शिंदे गटाचे. भक्त आनंद मठाचे, आम्ही शिंदे गटाचे.
विरोधी पक्ष देऊन लक्ष, अहो विरोधी पक्ष देऊन लक्ष, साऱ्यांना त्यांनी ठोकावले, ठोकावले, ठोकावले. मग गाजले सारीकडे भरत शेठ गोगावले, गाजले सारीकडे भरत शेठ गोगावले.